सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. मी आलेला आहे इकडं परत एकदा हापशी दुरुस्त करण्यासाठी. परत एकदा ते मागच्या ब्लॉकमध्ये बघितलं तुम्ही, हापशी काढत होतो. आता तिला टाकायचं आहे या बोरामध्ये. हे झाकून ठेवलेला बोर आहे, त्या बोरात टाकायचं आहे. हे इथं पाईप काढलेले आहेत, हापशाचे पाईप काढलेले आहेत. हे इथं हापशाचं मुंडण टाकलेलं आहे. हे बघा, इथं आता बघू हापसाचं हे पाणी वरतीच आहे भरपूर. हे बोर आहे, बघितलं का बोर? याच्यात टाकायची आपल्याला हापसा, याच्यात टाकायचा आपल्याला हापसा. आता लगेच चालू करायचं आहे. दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला हापसा दाखवतो. शेतामध्ये एका ठिकाणी शेतामध्ये काम घेतलेलं आहे, त्या कामाच्या ठिकाणी हापसा दुरुस्त टाकण्यासाठी आलेला आहे. सर्वच प्लंबिंगचे काम करतो, हापसा दुरुस्ती, नळ फिटिंग सर्वच काही करत असतो. साठी आलेलं आहे, खूप दूर आलेलं आहे मी हापसा दुरुस्ती करण्यासाठी. हे बघा, पेरूचे झाड आहे, याला बघा पेरू लागले छोटे छोटे. हे बघा, इथे एक मोठा पेरू आहे. हे बघा, तुमच्याकडे पेरू असतो का? कमेंट करून सांगा. बघा केवढा मोठा पेरू लागलेला आहे, खूप छान पेरू आहे. मोठ हापसा टाकण्यासाठी आलो होतो, पेरूचं झाड दिसले. तुमच्याकडे पेरू आहेत का नाही सांगा कमेंट करून. पेरूचे झाड जास्त मोठं नाही, छोटंच आहे. वरती खूप पेरू मोठे मोठे लागलेले आहेत. वरती पेरू खूप मोठे मोठे लागलेले आहेत आणि खाली एकच दिसतो, हेच एवढाच आहे. अजून काय खाण्याचा खाण्यासाठी आलेला नाही आणखी, पण तो पिकतो आता, खाण्यासाठी येतो नंतर. मोठे मोठे पेरू लागलेले आहेत वरती, बघू शकता तुम्ही. बघा, दिसत असले तर बघा तुम्ही पेरू. खूप छान पेरू लागले आहेत. चला, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. कसा व्हिडिओ वाटला कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये सांगा. जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम, नमो बुद्धाय.